विद्यार्थी वेगळ्या पद्धतीने एकत्र आलेले असतात, काही सांस्कृतिक अंगाने एकत्र आलेले असतात, काही गुणवत्तेच्या दृष्टीने. कालच आमच्या महाविद्यालयाचा पण पारितोषिक वितरण समारंभ घेतला. सांस्कृतिक कार्यक्रम एकच दोन ठेवले होते. काल आम्ही वेगळ्या पद्धतीने म्हणजे अनुभव शेअर करणं मला वाटतं चांगलं होईल. आम्ही सकाळी साडे दहाला कार्यक्रम होता, तर आम्ही सकाळी आठ वाजता रांगोळी स्पर्धा केलेली होती.
सर, एक मिनिट हा. सर, एक मिनिट, पुढं बघा थोडंसं असं.
रांगोळी स्पर्धा काय होती, तर ज्या आपल्या महाविद्यालयात वेगवेगळे विभाग असतात, मराठी विभाग, राज्यशास्त्र विभाग, इंग्लिश विभाग, त्यांनी
हा, माहिती आहे आमचं. पोरांचं मग वीस रुपये.
हो, नाही.
त्यांच्या विषयाची थीम घेऊन रांगोळी काढायची.
पारितोषिक म्हणत वीस रुपये, पारितोषिक द्यायचं म्हणजे वीस रुपये.
नाही ना, ते नका मग उठा उठा खाली होईल आणि चालू म्हणजे तिथं सर चालू झाले, निघून जायचं मागे लागतं.
सांगायला हरकत नाही, जवळजवळ बावीस इंटरनेट, प्रत्येक विभागाला एकच रांगोळी, जास्त रांगोळ्या नाही. बावीस विभागांनी भाग घेतला आणि जवळजवळ दीडशे विद्यार्थी सहभागी झाले होते. म्हणजे सकाळी साडे म्हणजे त्यांना रांगोळी देण्या साडेसात पासून विद्यार्थी आले होते, साडेनऊ पर्यंत ते रांगोळी काढत होते. म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये एक गोष्ट आलेली आहे, ती म्हणजे मल्टी डिसिप्लिनरी अप्रोच. त्या ठिकाणी डिपार्टमेंटची रांगोळी एकाने जरी काढली, मराठी विभागाने काढली असेल तर ती दुसऱ्या विभागाच्या मुलांनी ती काढली आहे. कारण नवीन शैक्षणिक धोरण आपलं सुरू झालेलं आहे. फर्स्ट इयरला आता आणि पीजीला मागच्या वर्षी सुरू झालेलं आहे. आपल्याला इतर विषयामध्ये सुद्धा अभ्यास करता येणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये महत्वाचं काय आहे, तर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे शिक्षण घेता येणार आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुमचे विषय घेता येणार आहे. फॅकल्टी एकत्र राहणार नाही. कॉमर्सचा विद्यार्थी सायन्सचे विषय घेऊ शकतो, सायन्सचा विद्यार्थी आर्ट्सचे विषय घेऊ शकतो. विशेष म्हणजे आता आम्ही मागच्या वर्षी यावर्षी पाहिलं, एकीकडं सायन्सला फिजिक्सला विद्यार्थी नाही आणि दुसरीकडं आर्ट्सच्या विद्यार्थ्यांनी फिजिक्स विषय जास्त घेतलेला आहे. लक्षात घ्या, आर्ट्सच्या विद्यार्थ्यांनी ओईमध्ये फिजिक्स विषय जास्त घेतलेला आहे, म्हणजे फिजिक्समध्ये कल आर्ट्सच्या विद्यार्थ्यांचा आहे. म्हणजे आता आपल्याला जे आवडेल ते मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक्झिट आहे, एफ वाय नंतर तुम्हाला बाहेर जायचं, परत दोन वर्षांनी यायचं तरी आहे, एक्झिट पण आहे आणि एंट्री पण आहे. पण नवीन शैक्षणिक धोरण हे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. तुमच्या क्षमतांचा विकास, कौशल्यांचा विकास ह्या गोष्टी मला वाटतं त्याच्यामध्ये आहे. आणि महत्वाचं म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की पूर्वी N C C, N S S, क्रीडा हे को करिक्युलर ऍक्टिव्हिटी पण होत्या. आता ह्या टर्मला तुम्हाला दोन क्रेडिटला ते आलेले आहेत. म्हणजे N C C, N S S हे आपल्या दोन क्रेडिटमध्ये आलेले आहेत, लक्षात घ्या. म्हणजे त्याला अकॅडमिक लेवलला को करिक्युलर ऍक्टिव्हिटी आलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की को करिक्युलर ऍक्टिव्हिटी किती महत्वाच्या आहेत. म्हणजे आज तुम्ही कल्चरल प्रोग्राम करणार आहात, म्हणजे ज्याला जे आवडतंय ते देण्यासाठी नवीन शैक्षणिक धोरण आहे. इंटर्नशिप आलेली आहे आपल्यामध्ये. इंटर्नशिप म्हणजे तुम्हाला जो विषय घेतलाय त्या विषयानुसार स्पेशल विषय आता पहिल्या वर्षापासून सुरू झालाय, त्याला आपण मेजर म्हणतो. त्या विषयामध्ये तुम्हाला इंटर्नशिप करायची आहे. म्हणजे त्या म्हणजे समजा अकाउंटन्सी स्पेशल असेल तर त्यांनी सीएच्या ऑफिसमध्ये जाऊन काम करायला पाहिजे, काही क्रेडिट त्याला त्याला मिळतील. म्हणजे प्रत्येकाला ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. म्हणजे माहिती मिळते आपल्याला कुठंतरी शिक्षणामध्ये ऍप्लिकेशन ऑफ नॉलेज, त्या माहितीचा ज्ञानात रूपांतर करण्यासाठी आपण कुठेतरी कमी पडतो आणि त्यासाठी खरं पाहिलं तर इंटर्नशिप आहे. आणि त्या दृष्टीने नवीन शैक्षणिक धोरणामध्ये हा भाग आलेला आहे. आपल्या महाविद्यालयात सुद्धा दुसरी एक ऍक्टिव्हिटी मी काल घेतली होती, ती म्हणजे आता आपल्याला काय आवडतं, मोबाईलवर रील्स बघायला आवडतं, बरोबर आहे. तर विद्यार्थ्यांची रील्सची कॉम्पिटिशन ठेवली कॉम्पिटिशन ठेवलेली होती. पण कसे रील्स करायचे, महाविद्यालयामध्ये विभागामध्ये ज्या ऍक्टिव्हिटी केल्या त्या ऍक्टिव्हिटीचं रील करायचे. आणि जवळजवळ माझ्या मते तीस एक रील्स आल्या आमच्याकडे, त्यातल्या दोन रील आम्ही बक्षिसं दिली आणि मुलांनी आपल्या विभागाचे ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत, मॅथमॅटिक्स डिपार्टमेंटने मॅथ डे केला होता, त्या त्याचा पहिला नंबर आला. मायक्रोबायोलॉजीवाल्यांनी मायक्रोफेस्ट केला होता, त्याचा दुसरा नंबर आला. म्हणजे आपल्याला काय रील आवडतंय तर रील तुम्ही तयार करू शकता आणि ती रील तयार करताना आपण अकॅडमिकला महत्व दिलेलं आहे. त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत की त्या दृष्टीने आपण काम करू शकतो. बऱ्याच ठिकाणी मी गेला एक प्रश्न विचारतो, तो ते तुम्हाला विचारतो, किती जण रोज एक्झरसाइज करतात? एक, दोन, तीन, चार. विद्यार्थ्यांचं काय, मुलांनी ते एकाने हात वर केला, दोन मधला एकही विद्यार्थी नाहीये.
एकाने हात वर नाही केला का व्यायाम करणं हे लाज वाटण्यासारखं लक्षण आहे? हात वर केला म्हणजे काय? कुठंतरी तुमचा आणि माझा संबंध तुटलेला दिसतोय. काय आहेत हातात? काय हँड माईक आहे का? खरंच व्यायाम करत नाही तुम्ही? मला वाटतं आताच मैदानात न्यावं लागेल तुम्हाला. माझ्या मते कोविडमध्ये एक महत्वाची गोष्ट आपल्याला कळालेली आहे. काय कळालेली आहे?
कोविडमध्ये एक महत्वाची गोष्ट, मी जरा जवळ येतो म्हणजे तुम्हाला कुठंतरी आपण तुम्ही लांब झालेला दिसताय. कोविडमध्ये एक महत्वाची गोष्ट आपल्याला कळली, ती कोणती? कोणीतरी सांगा. काय ठरवलंय? सरांनी सांगितलं बोलायचं नाही, आपापसात बोलायचं नाही, माझ्याशी बोलायचं. सांग मला.
व्यायाम गरजेचा आहे.
व्यायाम करायचं म्हणजे काय? व्यायाम केल्याने काय होतं? व्यायाम केल्याने काय होतं? पोट पण दिसत
अ, शरीरासाठी चांगलं असतं व्यायाम केलेलं. चांगलं असतं शरीरासाठी.
चांगलं असतं. अजून मला जे अपेक्षित उत्तर आहे ते, कोविडमध्ये कोण सर्वाय झालं? ज्यांची प्रतिकार शक्ती चांगली आहे ते सर्वाय झाले, बरोबर आहे? म्हणजे प्रतिकार शक्ती ज्यांची चांगली आहे ते सर्वाय झाले, बरोबर आहे? प्रतिकार शक्ती कशामुळे चांगली होऊ शकते? एक्झरसाइज. आज पालक बोलतात, थांबा, पालक बोलतात, जाऊ दे आपल्याला. पहिल्यांदा टाळ्या वाजवा तुम्ही सगळे.
एक्झर एक्झरसाईज केल्यामुळं मन आणि बुद्धी चांगली राहते, शरीर चांगलं राहतं आहे, त्यामुळं स्मरणशक्ती चांगली राहते. हे एक सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळं एक्झरसाईज ही सगळ्यात महत्त्वाची चीज आहे की ती मी गिरीश चौगुले. इथं माझी.
मला वाटतं बऱ्याचशा गोष्टी परत मागं जावं लागतंय. तुम्हाला माहिती आहे का, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये I Q S आलेला आहे. I Q S, भारतीय ज्ञान परंपरा, हा विषय शिकला का एफ वायच्या मुलांनी? हा शिकलाय का नाही? भारतीय ज्ञान परंपरा म्हणजे आपण परत मागे गेलोय.
म्हणजे जे परंपरागत ज्ञान आहे त्या ज्ञानामध्ये सुद्धा आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. म्हणून ते जुनं ते सोनं आहे, त्यांनी लगेच सांगितलं सगळ्या गोष्टी. त्यांनी खूप पुढचं सांगितलं. इको नको, मला गायचं नाही, बोलायचंय.
मागं आहेत बटणं, मागं बटणं आहेत.
त्यांनी एक वाक्य खूप चांगलं सांगितलं, ताण तणाव असेल किंवा मन, शारीरिक आणि मानसिक विकास होतो. शारीरिक आणि मानसिक विकास होतो. हा खरं पाहिलं तर याच्यासाठी योगासनं करणं गरजेचं आहे. एक्झरसाइजनी फक्त शरीराचा विकास होतो, शारीरिक विकास होतो, पण योगामुळे शारीरिक आणि मानसिक हा दोन्हींचा विकास होतो. मला ते फरक मी मागं जातोय, व्यायाम खरंच करत नाही का मला तुम्ही सांगत नाही. लक्षात घ्या, रोज काही नाही आज मिळालं तरी रोज आपण एक संकल्प करूया. आता आज आपण केलेला संकल्प हा सिद्धीस जातो, जातो का नाही? आपण एखादी गोष्ट ठरवली, जर तुमचं तुमच्यावर प्रेम असेल, काय म्हणतोय मी, जर तुमचं तुमच्यावर प्रेम असेल, शक्यतो प्रेम आपलं भलत्यावर जास्त असतं, आपल्यावर कमी असतं, बरोबर आहे का नाही? तुमचं तुमच्यावर प्रेम असेल तर रोज उद्यापासून पाऊण तास जे जमल ते चालू शकता, एक्झरसाइज करू शकता, जिम मध्ये जाऊ शकता किंवा योगासन करू शकता. एवढं जरी केलं तरी मला वाटतं आपण आपली प्रतिकार शक्ती वाढवू. त्यामुळे करायचा का संकल्प? संकल्प करायचा आहे का? केला का? हो, चांगला जोरात म्हणताय तुम्ही. तुम्ही तुम्हाला फसवू नका, लक्षात घ्या. आपण ज्यावेळेस आपल्याशी बोलतो त्यावेळेस आपल्याला फसवायचं नाही आपण. त्यामुळे आपण आज ठरवूया. पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगितले, रोज एक्झरसाइज पंचेचाळीस मिनिटं. तुम्ही म्हणाला आम्हाला सांस्कृतिक कार्यक्रम बघायचा आहे, तुमचं काय चाललंय बौद्धिक, पण सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर आपल्याला पाऊण तास किंवा पाच मिनिटं डान्स करायचा असेल तर आपलं हेल्थ चांगलं पाहिजे. तीन तासाचा पेपर वेळेत पूर्ण करायचा असेल तर आपलं आरोग्य चांगलं असलं पाहिजे. आपलं महत्त्वाचं काम काय आहे? एज्युकेशन. आज आपण आलो ते कशासाठी? शिक्षणासाठी. पण शिक्षणाबरोबर आपण अनेक गोष्टी करतो. एन सी सी करत असतो, एन एस एस करत असतो, कल्चरल करत असतो, क्रीडा करत असतो. यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास घडतो. आणि व्यक्तिमत्वाचा विकास घडण्यासाठी खरं पाहिलं तर महाविद्यालय आहे. महाविद्यालय हे तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचा विकास करत असतं. आणि हे व्यक्तिमत्वाचा विकास करत असताना आपण समाजाचा विचार केला पाहिजे. ज्या समाजात राहतो त्या समाजाचा आपण विचार केला पाहिजे. आपल्यावर या समाजाचे अनेक समाज ऋण आहेत, त्या फेडण्यासाठी आपल्या माहिती आणि ज्ञानाचा आपण उपयोग केला पाहिजे. म्हणजे सामाजिक बंधनातून कधी मुक्त होऊ आपण? तर आपण आपल्या माहिती आणि ज्ञानाचा आपण ह्या समाजासाठी काहीतरी उपयोग केला पाहिजे. अनेक गोष्टीमध्ये आपल्याला तो उपयोग करता येऊ शकतो. अनेक जण देशाला नाव ठेवतात, समाजाला नाव ठेवतात, असं नाहीये. आहे तो देश आपण स्वीकारला पाहिजे, आहे तो समाज स्वीकारला पाहिजे. तो समाज कसा चांगला होईल, तो देश कसा चांगला होईल, त्यासाठी आपण काय करतो याचा आपण विचार केला पाहिजे. आपल्याला दुसऱ्याचं जास्त दिस, बराच वेळा आपण काय करतो, कंपॅरिझन करत असतो. कंपॅरिझन आयुष्यात कधीच करू नये असं मला वाटतं. करायचे असेल तर स्वतःशी करायचे. लक्षात घ्या, जशी हाताची पाची बोटं सारखी नसतात तशी प्रत्येक व्यक्ती ही सारखी नसते. प्रत्येक व्यक्तीची क्षमता वेगळी असते, बुद्धिअंक वेगळा असतो, आवड वेगळी असते. म्हणून नवीन शैक्षणिक धोरणामध्ये क्षमतांचा विकासाला महत्त्व दिलंय, कौशल्य विकासाला महत्त्व दिलेलं आहे. स्किल ओरिएंटेड कोर्सेस तुमच्याकडे आले, स्टार्टअप आहे, स्टार्टअप सुरू झालंय, डिजिटल इंडिया आलंय. हे सगळं उद्योजककडे जाण्याचं लक्ष. म्हणजे भारत हा उद्योगप्रधान देश होण्यासाठी या सगळ्या गोष्टी चालल्या. म्हणून नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा कौशल्य विकास, तुम्हाला कौशल्य, तुम्ही काम करणारे होता काम देणारे झाले पाहिजे, उद्योजक झाले पाहिजे. उद्यातले या महाविद्यालयाचे विद्यार्थी उद्योजक झाले पाहिजे. आणि ह्यासाठी खरं पाहिलं तर नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही निश्चितपणे प्रयत्न करावा. अनेक गोष्टी आहेत. आपण महाविद्यालयामध्ये किती विद्यार्थी रेग्युलर असतो, की काय म्हणतात रेग्युलर नसलं तरी आम्ही पास होतो, पण रेग्युलर आणणारे विद्यार्थीच स्टेजवर बसू शकतात. लक्षात घ्या. किती जण पेपर वाचतात? काय कोविडने एक दिले वाईट गोष्ट, पेपरच बंद झाले घरचे, काहीतरी कोणी व्हायरस त्याच्यात येतो असं म्हणून पेपर घेण्याचं बंद झालंय. ग्रंथालय आपलं पेपर पण वाचत नाही आपण, वाचतो का आपण?
ई पेपर वाचता का? ई पेपर वाचता मोबाईलवरचा? बरेच जण नुसतं म्हणी म्हणतात, वाचाल तर वाचाल. मी गंमत सांगतो वाचण्याबाबतचं. अनेक ठिकाणी मी असं उदाहरण देतो. तुम्ही एस टीने प्रवास केला असेल, किती जण एस टीमध्ये वाचत असतात? एखादा दुसरी व्यक्ती वाचत असते, बरोबर आहे? रेल्वेने प्रवास केला असेल तुम्ही, केलाय का? केला असेल तर एस टीपेक्षा काहीतरी जास्त लोक वाचतात. विमानाने प्रवास केलाय का? विमानाने प्रवास केलाय का? नसेल केला, मी केलाय. विमानामध्ये जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के लोक वाचत असतात. म्हणजे जो वाचतो तो विमानात बसतो. लक्षात घ्या, वाचलं पाहिजे. वाचतो तो विमानात बसतो. आता विमान सोपं झालेलं आहे, पूर्वीसारखं महाग झालेलं नाहीये. लक्षात घ्या, सांगण्याचं तात्पर्य काय, वाचणारा माणूस मोठा होतो, वाचणारा माणूस मोठा होतो. लक्षात घ्या, आपल्या देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांचं वाचण्याचं स्पीड खूप अफाट होतं. आपली बुद्धिमान व्यक्ती किंवा पंतप्रधान व्यक्ती म्हणून आहे, त्यांचं वाचण्याचं स्पीड अफाट होतं. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं वाचन खूप आहे. त्यांना एखादं पुस्तक आवडलं तर त्या प्रकाशकाची सगळी पुस्तकं विकत घेतात आणि ज्याला त्याचा उपयोग आहे त्यांना ते देतात. म्हणजे वाचलं पाहिजे. आज आपला मेन बिझनेस काय आहे? आत्ता तुमचा मेन बिझनेस काय आहे? शिक्षण घेणं. त्याच्यासाठी काय आवश्यक आहे? वाचलं पाहिजे. वाचतो म्हणजे काय वाचतो आपण? कुठल्या तरी लहानशा नोट्स वाचतो. आदल्या दिवशी वाचायचं, दुसऱ्या दिवशी लिहायचं, तिसऱ्या दिवशी ते प्रश्न परत विचारले तर आपल्याला विचार येत नाही, मार्क भरपूर मिळतात, बरोबर आहे का नाही? का होतं असं? तर आपण संदर्भ पुस्तकापर्यंत जात नाही. पहिल्यांदा संदर्भ पुस्तक वाचलं पाहिजे, त्यानंतर आपलं टेक्स्टबुक वाचलं पाहिजे, त्यानंतर आपण आपल्या नोट्स काढल्या पाहिजे आणि त्यानंतर पेपर दिला पाहिजे. असलं काहीच आपण करत नाही. मी बारावी झाल्यानंतर एफ वायच्या विद्यार्थ्यांना दरवर्षी विचारतो की तुम्ही सुट्टीच्या काळात काय केलं? चार पाच महिने सुट्टी असते. एका मुलाने खूप सुंदर उत्तर दिलं होतं, ते मी तुम्हाला शेअर करतो. त्यांनी सांगितलं होतं, मी एफ वायला ॲडमिशन घेतली, एफ वायची जेवढी टेक्स्टबुक आहेत ती मी सुट्टीमध्ये वाचून काढली. अशाच व्यक्ती मोठ्या होतात, अशा स्वरूपाचं काम करणारेच व्यक्ती मोठे होतात. मला सांगा, तुम्ही तुमचा ध्येय ठरवलेलं आहे का?
ध्येय ठरवलं असेल तर नुसतं मला कलेक्टर व्हायचं असं ध्येय ठरवून चालणार नाही. कलेक्टर असं होता येत नाही. कलेक्टर व्हायचं असेल तर आपली एलिजिबिलिटी काय लागेल, पात्रता काय लागेल, आपल्याला डिग्री घ्यावी लागेल, बरोबर आहे. डिग्री घेतल्यानंतर आपल्याला परीक्षा द्याव्या लागतील. प्रिलिम एक्झाम असेल, प्रिलिम एक्झामचा अभ्यास काय तर आपल्याला कळला पाहिजे. त्यानंतर मुख्य परीक्षा असेल, त्या मुख्य परीक्षेचा अभ्यास काय तो आत्ता आपल्याला माहिती असला पाहिजे. त्यानंतर ओरल आहे, त्या ओरलचं काय तयारी केली पाहिजे आत्तापासून. जर तुम्ही दहावी नंतर बारावी नंतर किंवा एफ वायला सुरू झाली तरच तुम्ही एफ वाय पासून जर विचार केला, मी ठरवलं कलेक्टर व्हायचंय मला, तर एफ वाय पासून मी साठी रोज चार तास दिले पाहिजेत, तर तुम्ही कलेक्टर होऊ शकता. ह्या पद्धतीने तुम्ही जे ते ध्येय ठरवलंय, ध्येयासाठी आत्ता तुम्ही काहीतरी वेळ दिला पाहिजे. म्हणजे कोणाला अकाउंटंट व्हायचं असेल, कोणाला उद्योजक व्हायचं असेल, जे काय व्हायचं असेल त्यासाठी आत्तापासून आपल्या चोवीस तासातले चोवीस तास खूप आहेत का नाही? चोवीस तासाचा हिशोब कधी मांडलाय का तुम्ही? चोवीस तासाचा हिशोब मांडलाय का कधी? चोवीस तासाचा सगळ्यात जास्त वेळ कुठं जातो? झोपेमध्ये जातो. मॅक्झिमम झोप किती आहे तुमची? सहा तास झोप पुरेशी आहे, पण आठ तास आपण समजू. चोवीस तासले आठ तास गेले, उरले किती? सोळा तास. सोळा तासातला रेग्युलर कॉलेजला येत असेल तर पाच तास गेले, बरोबर आहे? राहिले अकरा तास. आपले आवरण्या जाण्यासाठी झाले दोन तास. इफेक्टिव्ह आवर किती राहिले? सात ते आठ तास. आणि या सात ते आठ तासाचा जो विद्यार्थी प्लॅनिंग करतो तोच भविष्यात यशस्वी होऊ शकतो. जे ध्येय ठरवलंय त्या ध्येयासाठी आपण जर हे सात आठ तासाचं प्लॅनिंग केलं तर मला वाटतं ठरवलेलं ध्येय निश्चितपणे पूर्ण कराल असं मला वाटतं. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पुढच्या कार्यक्रमामध्ये हार्दिक हार्दिक शुभेच्छा.